City India news, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
आज दिनांक सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस प्रजासत्ताक दिनानिमित्त ओऑसिस चौक येथे रिक्षा चालकांच्या अडचणी संदर्भात CT India News यांनी रिक्षा चालकांसोबत चर्चा आयोजित केली होती. नेहमीप्रमाणे महाराष्ट्र कामगार विकास संघटनेचे अध्यक्ष माननीय आमदार प्रदीपजी जयस्वाल साहेब व कामगार नेते रामकिशन शेळके पाटील, सहसचिव शुभम गोराडे पाटील, राज्य प्रभारी उपाध्यक्ष गणेश घोरपडे, राज्य प्रभारी उपाध्यक्ष शिवशंकर सगट यांच्या नेतृत्वामध्ये महाराष्ट्र कामगार विकास संघटना युनिट ऑटोरिक्षा चालक मालक संघटनेच्या वतीने वेगवेगळ्या प्रकारचे कार्यक्रम हाती घेतले जातात. संघटनेच्या सर्व अधिकाऱ्यांचे वाढदिवस, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती, छत्रपती शिवाजी महाराज जयंती, महात्मा गांधी जयंती, संत गाडगेबाबा स्वच्छता अभियान, महाराष्ट्र पोलीस दिवस, ड्रायव्हर डे, पोलीस प्रशासन अधिकारी यांचे वाढदिवस व स्वतंत्र समारंभ असे वेगवेगळ्या प्रकारचे कार्यक्रम हाती घेतले जातात. त्याचप्रमाणे आज ऑटोरिक्षा चालक मालकांच्या अडचणी संदर्भात पत्रकार व CT India News मीडियाने मुलाखतपर चर्चा आयोजित केली होती. बऱ्याच रिक्षा चालकांनी आपला व्यवसाय कंपनी बसमुळे होत नसल्याचं स्पष्टीकरण दिलं आणि छत्रपती संभाजीनगर औरंगाबाद जिल्ह्यामध्ये जवळपास चाळीस हजार परमिट आहे आणि सध्या परमिट चालू आहेत, परमिट बंद करण्यात यावे असं स्पष्टीकरण कामगार विकास संघटना युनिट ऑटोरिक्षा चालक मालक संघटनेचे जिल्हा अध्यक्ष श्री बालाजी आडे सरकार यांनी दिले. आणि ऑटोरिक्षा संघटनेचे पदाधिकारी विनोद धाडे पुढे बोलताना म्हणाले, रांजणगाव फाट्यावर सिग्नल बसवण्यात आले त्याबद्दल अभिनंदन. सिग्नलमुळे वाहतूक अडथळा निर्माण होणार नाही व प्रवाशांमध्ये शिस्त लागेल, ऍक्सिडेंट सारखे प्रकार वाढणार नाहीत. मीडिया समोर आपल्या बऱ्याच अडचणी सांगितल्या. यावेळी महाराष्ट्र कामगार विकास संघटना युनिट ऑटोरिक्षा चालक मालक संघटनेचे जिल्हा प्रमुख बालाजी आडे सरकार, विनोद धांडे, रवींद्र जावळे, उत्तम लोहकरे, सुंदर भगत, रामदास नानवटे, तरवेश शहा, आयुब शेख, राजू कदम, बाबूराव चंद्रवंशी, अविनाश राठोड, सुजित चव्हाण, पिराजी पिटले, राजू जाधव, विठ्ठल बोथे, संदीप बोडखे, अभिषेक मालोदे, माधव कोलते अशा प्रकारे बरेच रिक्षा चालक मालक उपस्थित होते.
सर्वप्रथम सिटी इंडिया न्यूजचे आभार मानतो, कारण नेहमीसाठी आम्ही सांगितल्याप्रमाणे हजर राहतात आणि आमच्या आमची सेवा करतात. आज सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी आपण इथं एक छोटेखानी कार्यक्रम ठेवलेला आहोत. कार्यक्रमचा मुद्दा वेगळा आहे आणि माझा परिचय सांगायचं म्हटल्यावर माननीय आमदार प्रदीप जयस्वाल साहेब, कामगार नेते श्री रामकिशन शेळके पाटील यांच्या नेतृत्वामध्ये महाराष्ट्र कामगार विकास ऑटोरिक्षा संघटनेचे जिल्हाध्यक्ष म्हणून मी आडे सरकार स्वतः. मित्र हो, आज आपलं शहर छत्रपती संभाजीनगर औरंगाबाद हे जागतिक पातळीवर नावाजलेलं शहर आहे. आपल्या शहरासाठी विशेष उल्लेखनीय बाब म्हणजे पर्यटन स्थळ आहे. बीबी का मकबरा असेल, पानचक्की असेल, देवगिरी किल्ला ज्याला आपण तुर्काबाद दौलताबाद किल्ला म्हणतोय, वेरूळ लेणी असेल, या बऱ्याच काही पर्यटन असल्यामुळे पर्यटक आपल्या शहराकडे आकर्षित होतात. आणि जागतिक पातळीवर आपल्या शहरामध्ये M I D C area असल्या कारणाने गोरगरीब कामगार वर्ग पोटाची खळगी खळगी भरण्यासाठी स्थलांतरित झालेले आहेत. परंतु रात्र बेरात्र गेस्ट असो, व्हिजिट असो, ते येत असताना एम I D C एरियामध्ये ओआसिस चौक नावाचे एक चौक आहे. त्या चौकामध्ये हा जो कचरा आहे, ह्या कचऱ्यामुळे त्यांचं स्वागत होते असं म्हणायला काही हरकत नाही. महाराष्ट्र कामगार विकास ऑटोरिक्षा संघटनेच्या माध्यमातून आपण स्वच्छता मोहीम राबवली होती. त्या स्वच्छता मोहिमेदरम्यान इथे कमरेचा एक कमरेपर्यंत ढीग साचलेलं होतं. ते आपण ते गाडगे महाराज जयंतीनिमित्त आपण हे स्वच्छ केलं होतं, तरी पण यानंतर बी ते असंच ढीग साचतंय. याला काहीतरी कारण कोण आहे, विशेष करून इथे सीसीटीव्ही कॅमेरे असतील नसतील सांगता येत नाही. तर त्या माध्यमातून ह्या घनकचऱ्याची विल्हेवाट लावावी आणि योग्य ती कारवाई करावी. आणि माझा जो हा सर्व रिक्षा चालक आहे, या रिक्षा चालकाचा जो व्यवसाय आहे तो गाईच गेलेला आहे. विशेष करून कंपनी बस असेल, कंपनी बस फक्त कंपनी एम्प्लॉईजसाठी आहे, परंतु कंपनी वर्करसाठी आहे, परंतु कंपनी वर्कर सोडल्याच्या नंतर अवैध वाहतूक एक एक सीट एक एक सीट घेत बजाजनगरमधून जोगेश्वरी मायलनपासनं रांजणगाव फाटा मार्गे बजाजनगर पूर्ण पिंजून एक एक सीट घेऊन पूर्ण गाडी पॅक केल्याशिवाय निघत नाही. त्या ड्रायव्हरांना आम्ही खूप वेळ सांगितलं, ऐकलं नाही, निवेदनं दिली, कुठंच काही फरक पडला नाही. यासाठी त्यांच्यावर सुद्धा योग्य ते कारवाई करण्यात यावी. माझ्या रिक्षा चालकांचा आज लायसनधारक आहेत, परवानाधारक आहेत, त्यांच्यावर हप्ते आहेत, घर खर्च आहे, सर्व काही आहे. यासाठी त्यांची सुद्धा त्यांना सुद्धा न्याय मिळावा अशी अपेक्षा करतो. मी स्वतः आडे सरकार, महाराष्ट्र कामगार विकास संघटना जिल्हाध्यक्ष. जय महाराष्ट्र. पटापट बोला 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 बोला. इधर इधर आओ. सिनियर है वो.
साहेब नमस्कार. आज सव्वीस जानेवारी आहे. सगळ्यांना माझ्याकडनं सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा.
बाजू बाजू हो रहा.
माझं एकच म्हणणं आहे, आम्ही गोर गरीब माणसं आहेत, सगळे पोट भरणारे माणसं आहेत, फक्त पाच आणि दहा रुपयाला कमवणारे माणसं आहेत. पण आजची कंडिशन अशी आहे साहेब, माझ्या म्हणण्याचा उद्देश एवढा आहे, जे प्रायव्हेट कंपनीच्या बस आहेत त्यांना जर त्यांचा मुद्दा भेटतोय, जे कॉन्ट्रॅक्टदार आहेत, तर माझा म्हणण्याचा उद्देश एवढा आहे, जे गाड्या येतात जे प्रायव्हेट कंपनीच्या आहेत, म्हणजे पॅसेंजर का बसवतात अदर, याच्यावर कारवाई का करत नाही कुणी? जर कोणता ऑटोवाला जर समोर येतोय त्याच्यावर आतापर्यंत कारवाई झाली का? कोणता ऑटोवाला बोलतोय त्यांना, जे डायरेक्ट उलटून बोलतायत त्यांच्यावर सरकार बोलतोय का? कुणी आतापर्यंत याच्यावर मुद्दा उचललाय का? माझं हे म्हणणं आहे. तर आमच्या पोटावर पाय पडतात लोक. का म्हणतात हे ऑटोवाले लबाड लोक आहेत, हे दारू पिणार लोक आहेत, हे लोकांचं म्हणणं आहे. पण सगळे सारखे राहत नाही साहेब.
एकामुळे थोडा प्रॉब्लेम.
तर एका माणसामुळं दहा लोकांचे प्रॉब्लेम येतात, हे माझं म्हणणं आहे. रिक्वेस्ट करून सरकारला पण माझी विनंती आहे की जे कंपनीचे कॉन्ट्रॅक्टदार असन, जे कंपनीची बस असन, जो कॉन्ट्रॅक्टदार असन त्याला फक्त एवढं त्याच्यावर कारवाई करावा. जो कॉन्ट्रॅक्टदार असन, जे बस बसमध्ये पॅसेंजर भरत असन त्याच्यावर कारवाई करा बस. जर एखादा आम्ही पॅसेंजर माणूस गरीब माणूस भरतोय, जर आम्ही दोन शब्दाला बोललो का, तो म्हणतोय नाही आम्ही इथं चाललोय, आमचा पॅसेंजर आहे की आम्ही इकडे चाललोय. बस एवढी माझी विनंती आहे. जय हिंद, जय भारत.
दोन दोन मिनिटं बोला, सर्वांनी बोला, दोन दोन मिनिटं, जास्त वेळ घेऊ नका.
दुसरा विषय असा आहे, रांजणगाव फाट्यावरती सिग्नल लागले, त्या सिग्नलमुळे तुम्हाला काही प्रॉब्लेम आहे का? तुम्हाला खुश आहात?
तर आम्हाला सर, मी माझा परिचय देतो. महाराष्ट्र कामगार विकास संघटनेचे खासदार जयस्वाल साहेब त्यांचा एक आणि आडे सरकार जिल्हा अध्यक्ष या तालुक्यात त्यांच्या कंट्रोलमध्ये मार्गाने काम करतो. रांजणगाव फाट्याचे सिग्नल लागले, त्याचा आम्हाला फायदा बी आहे, नुकसान बी आहे. फायदा कसा आहे, नुकसान कशामुळे सर?
नुकसान कशामुळे?
तिथं जे रिक्षावाले जे प्रॉब्लेम येतात, कामगार लोक यायचे सकाळच्या फाट्यावर, तिथं आता रिक्षावाले आपले पोलीस थांबू देतात आम्हाला, म्हणतात पुढे जा. पुढे गेलो तिथं समोर नाका आहे सर, कामगार ते लेबर उभे राहतात. ते लेबर लोक असे येतात, ते बाजूला सरकत नाही. बऱ्याच वेळेस ते वाशी गटरवाले त्यांना पाणी मारलं, हे केलं, किंवा सरकार बाजूला, ते सरकत नाही. त्याच्यामुळे रिक्षावाल्याचं कसं आहे, नेमका पॅसेंजर कोण आणि कामगार मजूर आलं ओळखू येत नाही. तर आमचं सरकार म्हणजे ही जी ग्रामीणचे पी एस I करते यांना एकच विनंती आहे की सिग्नल चांगला चांगली गोष्ट आहे, त्यांचं अभिनंदन सिग्नल टाकल्याबद्दल. पण तिथला जो कामगार नेता त्यांचे नाका आहे तो नाका थोडा जिल्हा परिषद शाळा आहे की नाही तिकडे समोर ठेवा, म्हणजे आम्हाला रिक्षा एका साईडला भरायला जागा मिळेल. कारण ते कसं आले की लगेच पावती द्यायला आम्हाला, पावती उभे नाही करू. पण आम्ही रनिंगमध्ये धंदा कसा करायचा, रनिंगमध्ये पॅसेंजर कसं बसणार, तेच आमची विनंती आहे. दुसरी विनंती आमची अशी आहे, खाजगी बस आहे तर या ट्रान्सपोर्टच्या याला बऱ्याच वेळा लेटर दिले, आरोग्य आरोग्य आर टी ओ प्रशासनाला लेटर दिले, सी पी साहेबाला लेटर दिले, तर फक्त हो म्हणायचे, कारवाई करा म्हणायची आणि खातूर मातूर आश्वासन द्यायची, नंतर ती आमचं जे हे होतं का टाकून द्यायची. आतापर्यंत त्यांनी कोणीच कारवाई केली नाही. आणि प्रश्न हा आहे की सिटी बस बी.